वेदशास्त्रांमध्ये सांगितलेल्या शुभ योगांमध्ये गुरु पुष्य योग हे अनन्यसाधारण महत्त्वाचे मानले जाते. अशीच एका काळात एका छोट्याशा गावात घडलेली घटना आजही प्रत्येकाच्या मनात अमिट ठसा उमटवते. ती कथा आपल्याला नवी प्रेरणा देते, श्रद्धा जागवते आणि श्रमाची किंमत पटवून देते. चला, त्या कथेत डोकावूया. तो दिवस होता अहोई अष्टमीचा. संपूर्ण गावभर उत्साहाचं वातावरण होतं. मंदिरांमध्ये भजन कीर्तनांचा गजर चालू होता. स्त्रियांच्या अंगावरची साडी, गळ्यातले दागिने आणि चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. साया वातावरणात उत्सवाची रंगत होती. परंतु त्या दिवशी या उत्सवाच्या मागे एक विशेष कारण होतं, गुरुपुष्य योगाचा दिवस. गावातील वयोवृद्ध मार्गदर्शिका पार्वती आजी मंदिराच्या पटांगणात सर्वांना मार्गदर्शन करत होत्या. त्यांचा नाजूक पण अनुभवाने भरलेला आवाज ऐकण्यासाठी साया गावातील लोक गोळा झाले होते. माझ्या मुलांनो, त्या म्हणाल्या, गुरु पुष्य योग हा असाधारण शुभ दिवस आहे. या दिवशी केलेले कोणतेही कार्य, ते व्यवसाय असो, खरेदी असो किंवा दान असो, ते यशस्वी होते. हा योग म्हणजे देवगुरु बृहस्पती आणि शनिदेवाची कृपा लाभलेला दिवस आहे. त्याच गावातील एक होतकरू युवक अर्जुन आपल्या आईच्या सांगण्यावरून देवळात पोहोचला. त्याची आई सुमित्रा नेहमीच परंपरेवर श्रद्धा ठेवणारी होती. ती म्हणाली, अर्जुन, आपल्या नवीन दुकानाचं उद्घाटन आजच करायला हवं. गुरुपुष्य योग असतो तेव्हा केलेल्या शुभ कार्याने आयुष्याला यशस्वी दिशा मिळते. अर्जुनने नवीन दुकानासाठी एक चांदीचा नारळ घेतला आणि आपल्या आईवडिलांसह देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण केला. मंदिरातील पुजाऱ्यांनी सांगितलं, गुरु पुष्य योगामध्ये सोनं, चांदी किंवा अन्य मौल्यवान वस्तू खरेदी केल्या तर त्या कायम टिकून राहतात आणि संपत्तीमध्ये वाढ होते. अर्जुननेही सोन्याची एक छोटी मूर्ती खरेदी केली आणि मनाशी ठरवलं, मी मेहनत करेन, फक्त देवी लक्ष्मीची कृपा असू द्या. त्या दिवशी गावातील एक वृद्ध गृहस्थ शिवराम काका गरजू लोकांना अन्नदान करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं, पण डोळ्यात जुन्या आठवणी चमकत होत्या. अन्नदान करताना त्यांनी लहान मुलांना गोष्ट सांगायला सुरुवात केली. माझ्या आजोबांनी मला सांगितलं होतं, गुरु पुष्य योगाच्या दिवशी केलेलं दान अक्षय पुण्य देतं.
या शुभ योगात गरिबांना अन्न किंवा वस्त्र दिल्यास ते तुमचं आयुष्य उज्ज्वल करतात. काकांची कथा ऐकून गावातील लोकांनीही त्यांचं अनुकरण केलं. कोणी फळं वाटली तर कोणी गरजूंना चादरी दिल्या. दानधर्माच्या या साखळीत गाव एकत्र आलं. संध्याकाळ होताच गावातील स्त्रिया एकत्र जमल्या आणि तुळशीमातेच्या रोपाजवळ दिवे लावले. त्या म्हणाल्या, तुळशीमुळे विष्णूंची कृपा होते. आपण देवाकडे जे मागतो ते गुरुपुष्य योगामुळे नक्कीच मिळतं. त्यानंतर त्यांनी हनुमान चालिसा आणि सुंदरकांडाचं पठण केलं. सरिता ताई म्हणाल्या, हनुमानजींच्या चरणी प्रार्थना केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. त्या दिवशी अर्जुनने नवीन दुकान उघडलं. शिवराम काकांना गरिबांना मदत केल्याचा आनंद झाला आणि संपूर्ण गावाने एकत्र येऊन योगाचा दिवस साजरा केला. गुरुपुष्य योगाने त्या दिवशी फक्त आर्थिक यश नाही, तर मन, शांती आणि एकत्रिततेचं महत्त्व शिकवलं. गुरुपुष्य योगाची ही कथा आपल्याला एक गोष्ट शिकवते: योग्य वेळ, श्रद्धा आणि मेहनत यांनी जीवनात कोणतंही यश गाठता येतं. या योगाचा उपयोग फक्त स्वतःसाठी नाही, तर समाजासाठीही करता येतो. अर्जुन आणि शिवराम काकांसारखं तुम्हालाही काही नवीन सुरुवात करायची आहे का? पुढच्या गुरुपुष्य योगासाठी सज्ज व्हा, कारण तो दिवस तुमचे जीवन बदलण्यासाठी येत आहे.